नमस्कार मित्र हो मित्र हो anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. anganwadi sevika व मदतनीस यांना भाऊबीज ओवाळणी देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर anganwadi sevika व मदतनीस यांना राज्य शासनाकडून भाऊबीज ओवाळणी नेमकी किती मिळणार आहे, काय नेमका निर्णय शासनाने घेतलेला आहे, चला या संदर्भातील ही माहिती थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवरून काय माहिती दिली आहे पहा. बहीण भावाचं नातं अधिक दृढ होणार, अंगणवाडी ताईंना भाऊबीजेची ओवाळणी मिळणार. महाराष्ट्रातील आपल्या अंगणवाडी ताई आपल्या बालकांचे, गरोदर मातांचे आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी मोलाची भूमिका बजावतात. त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्याही सक्षम करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने नुकतेच anganwadi sevika व मदतनीस यांच्या मानधनात पन्नास टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच बहीण भावाच्या नात्याला अधिक घट्ट करणाऱ्या भाऊबीजेच्या उत्सवानिमित्त सर्व anganwadi sevika व मदतनीस यांना रुपये दोन हजार भाऊबीजेची ओवाळणी देण्याचाही निर्णय आज घेण्यात आला. यासाठी चाळीस कोटी बारा लाख पन्नास हजार रुपयांच्या निधीस मान्यताही देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे त्यांनी एक पोस्टर देखील या ठिकाणी दिलेला आहे. बहीण भावाचं नातं अधिक दृ-, घट्ट होणार, अंगणवाडी ताईंना भाऊबीजेची ओवाळणी मिळणार. महाराष्ट्रातील सर्व anganwadi sevika व मदतनीस प्रत्येकी दोन हजार रुपये भाऊबीज ओवाळणी देण्याचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला. अशा प्रकारचं पोस्टर देखील त्यांनी आपल्या एक्स हँडलवरती टाकलेला आहे. तर अशा प्रकारे anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.